पुढची बातमी पाहूया. शनिवारी हमासनं इस्रायलच्या तीन ओलिसांची सुटका केली आणि युद्धबंदी कराराच्या अटींची पूर्तता केली. खरं म्हणजे सध्या हमास इस्रायल युद्धबंदी करार एका नाजूक टप्प्यातून जातोय, कारण खुद्द अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गाझावासियांना इतरत्र हलवण्याबाबत भाष्य केलं आणि मध्य पूर्व आशियात चलबिचल वाढली आहे. त्यामुळे सध्याची शांतता ही एखाद्या पातळ साईप्रमाणे एका वादग्रस्त पाऊल किंवा विधान या शांततेला मोठा तडा देऊ शकतं. पाहूया काय घडतंय हमास आणि इस्रायलमध्ये या ग्लोबल रिपोर्टमधून.
शनिवारी हमासनं आणखी तीन इस्रायली ओलिसांना सोडलं. त्यांचा ताबा सर्वप्रथम रेड क्रॉस सोसायटीकडे देण्यात आला, त्यानंतर त्यांना इस्रायलकडे सुपूर्द करण्यात आलं. तत्पूर्वी हमासनं या तिघांना गाझापट्टीतील गर्दीसमोर आणलं, त्यांची परेड काढण्यात आली आणि नंतर रेड क्रॉसकडे सोपवण्यात आलं. शेकडो पॅलेस्टिनियन कैद्यांच्या बदल्यात या तिघांची सुटका करण्यात आली आहे. या तीन ओलिसांमध्ये लायर हॉर्न, सागुई डेकेलचेन आणि अलेक्झांडर या तीन इस्रायली नागरिकांचा समावेश आहे. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला हमासनं दक्षिण इस्रायलवर केलेल्या हल्ल्यादरम्यान ज्या इस्रायली नागरिकांना ओलीस धरण्यात आलं होतं त्यात या तिघांचाही समावेश होता. अखेर सोळा महिन्यानंतर त्यांची सुटका झाली आहे. युद्धबंदी होऊन चार आठवडे उलटून गेले, मात्र सध्याची स्थिती अत्यंत नाजूक झाली आहे, ती म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या काही विधानांमुळे. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वीस लाख गाझावासियांना मध्य आशियातील इतर देशांनी सामावून घ्यावं, त्यांचं स्थलांतर करावं असा सल्ला दिला होता. एवढ्यावरच ते थांबले नाही तर गाझाचा अमेरिका ताबा घेईल असा प्लॅनही जाहीर केला. बस पंधरा महिन्यानंतर आलेल्या शांततेला तडा जातो की काय अशी स्थिती निर्माण झाली. तसंच युद्धबंदीचे पुढील टप्पे पार पडतात की नाही अशीही शंका उपस्थित झाली, कारण गाझासह इतर अरब राष्ट्र आणि युरोपनंही ट्रम्प यांच्या या प्लॅनवर मोठा आक्षेप नोंदवला. मात्र ट्रम्प यांनी चेतावणीखोर भाष्य केल्यानंतरही हमासनं आपण इजिप्त आणि कतारच्या अधिकाऱ्यांसह चर्चा करूनच पुढील देवाणघेवाण करू अशी भूमिका स्पष्ट केली. तर मध्यस्थांनीही सर्व अडथळे दूर करून इतर आंतरराष्ट्रीय मदत गाझापर्यंत पोहोचवण्यासाठी इस्रायलची सतत चर्चा सुरू ठेवण्याचं आश्वासन दिलंय. एकोणीस जानेवारीपासून सुरू झालेली युद्धबंदी तीन टप्प्यांमध्ये राबवली जाते. त्यातील पहिल्या टप्प्यात ही युद्धबंदी सहा आठवड्यांसाठी आहे. यातले चार आठवडे उलटून गेलेत आणि या चार आठवड्यांमध्ये सहाव्यांदा ओलीस आणि कैद्यांची देवाणघेवाण झाली आहे. आतापर्यंत एकवीस ओलीस आणि सातशे तीस कैद्यांची देवाणघेवाण पार पडली आहे. पहिली देवाणघेवाण झाली एकोणीस जानेवारीला. हमासनं तेव्हा तीन महिला ओलिसांची सुटका केली. रेड क्रॉसच्या माध्यमातून त्यांना इस्रायलकडे सुपूर्द करण्यात आलं. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला दुसरी देवाणघेवाण झाली. यावेळी हमासनं चार इस्रायली महिला सैनिकांची सुटका केली. तिसरा टप्पा पार पडला एकोणतीस जानेवारीला. हमासनं तीन इस्रायली ओलिसांसह पाच थाई नागरिकांचीही सुटका केली. चौथी देवाणघेवाण झाली एक फेब्रुवारीला. यावेळी हमासनं तीन इस्रायली ओलिसांची सुटका केली. आठ फेब्रुवारीला पाचवी देवाणघेवाण झाली. हमासनं तीन इस्रायली बंधकांची सुटका केली, तर इस्रायलनं एकशे त्र्याऐंशी पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका केली. सहावी देवाणघेवाण पार पडली ती पंधरा फेब्रुवारीला. हमासनं तीन इस्रायली ओलिसांची सुटका केली आणि त्या बदल्यात तीनशे एकोणसत्तर कैदी इस्रायलनं सोडले.
या देवाणघेवाणीदरम्यान अनेकदा युद्धबंदी करार तुटतो की काय अशी स्थिती निर्माण झाली होती. इस्रायल कराराचं उल्लंघन करत असल्याचा आरोप हमासकडून करण्यात आला, तर इस्रायलनंही हमासकडून सगळ्या ओलिसांची यादी दिली जात नसल्याचा दावा केला होता. त्यातच इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहूंचा अमेरिका दौरा पार पडला. अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचा गाझा प्लॅन जाहीर करतानाच हमासला सर्व ओलिसांना सोडण्याचा इशाराही दिला. अशा संभ्रमाच्या वातावरणातच ही देवाणघेवाण सध्या सुरू आहे. पंधरा सोळा महिन्यानंतर हे नागरिक त्यांच्या त्यांच्या घरी पोहोचतायत, त्यांच्या आप्तजनांना भेटतायत. जागतिक राजकारणी त्यांची मतप्रदर्शनं करून त्यांचा खेळ करतात, मात्र यात हालअपेष्टा भोगाव्या लागतात त्या या नागरिकांना. याचं भान आता आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्व जबाबदार नेत्यांनी बाळगायला हवं, कारण ही अनिश्चितता पुन्हा नव्यानं युद्धाला आमंत्रण देऊ शकते आणि नुकसान अर्थातच साऱ्या मानवजातीचं होऊ शकतं. Bureau report, N D T V Marathi.